गरमागरम भाकरी आणि त्यावरती खानदेशी पद्धतीने केलेलं वांग्याचं भरीत. वांग्यांना तेल लावून अशा प्रकारे ही वांगी चाळणीमध्ये ठेवून चहूबाजूने छान खरपूस अशी भाजून घेऊयात. आता वांगी भाजेपर्यंत एक मूठभर कांद्याची पात, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि तीन ते चार हिरव्या मिरचीचं वाटण करून घेऊयात. भाजून थंड झाल्यानंतर हाताला पाणी लावून वांग्याची साल काढून अशा प्रकारे हे वांगं मॅश करून घेऊयात. आता तव्यामध्ये तेल, जिरे, कढीपत्ता, शेंगदाणे छान खरपूस असे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं सुरुवातीचं वाटण टाकून ते देखील भाजून घेऊयात. खानदेशी वांग्याचं भरीत म्हणजे त्यामध्ये कांद्याची पात तर असलीच पाहिजे. थोडीशी कांद्याची पात, बारीक चिरलेली कोथिंबीर, मॅश केलेलं वांगं, हिंग टाकून घेऊयात. चवीप्रमाणे मीठ, थोडासा लिंबाचा रस घालून व्यवस्थित एकत्रित करून पाच मिनिटं वाफ काढून या ठिकाणी खानदेशी पद्धतीने वांग्याचं भरीत तयार. धन्यवाद.